बाला नांदगावकर ही गळ्यातली ताईत माणसं आहेत राजसाहेबांच्या.
शबास.
त्याला ही कुस्ती महेंद्र गायकवाड बरोबर परत व्हावी. महेंद्र गायकवाडनं वर्चस्व सिद्ध केलं होतं आणि धोकेबाज पैलवान आशिष हुड्डानं ते आव्हान संपुष्टात आणलं होतं. महेंद्र गायकवाडचा जगात कोण हात धरत नाही. जगातला नंबर दोनचा पैलवान आहे आणि भारतातला नंबर वन पैलवान होण्याची त्या मनगटात ताकद आहे. असा महेंद्र बाहुबली आणि आशिष हुड्डा दक्षिण भारत आणि उत्तर भारत असा मुकाबला मनसे केसरीचा सन्मान्य दिलीप बापू धोत्रे साहेबांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिली कुस्ती स्पर्धा मनसे केसरीची कुठे ठेवली तर संतभूमी मंगळवेढा. दिलीप बापूंच्यासाठी सर्वांनी टाळ्या करा.
वाजवा टाळ्या सर्वजण, शबास टाळ्या वाजवा टाळ्या.
विनोबा भावेने एका ठिकाणी म्हटलेलं, का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं प्रयोजन जो तरुण शोधतो तो तरुण आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो. तो तरुण म्हणजे दिलीप बापू धोत्रे, ज्यांनी औरंगाबादच्या ऐतिहासिक सभेचं आयोजन राजसाहेबांनी करावं ही संकल्पना या पंढरपूर मधनं गेली. अशा दिलीप बापूंच्या विनंतीला मान देऊन ठाकरे ठाकरे फॅमिलीचं उद्याचं पन्नास वर्षाचं नेतृत्व अमितजी ठाकरे साहेब इथं आलेले आहेत. त्यांचं संत भूमीमध्ये टाळ्या वाजून कौतुक करा की हो. दिलीप बापू धोत्रे सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला तरुण, एखाद्या मोठ्या माणसाच्या सानिध्यात गेल्यानंतर काय होऊ शकतं? जुनी एक म्हण आहे, परिसाच्या सानिध्यात गेल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं. राजसाहेबांच्या जीवनामध्ये, त्यांच्या जडणघडणीमध्ये, सुखदुःखामध्ये जी माणसं आहेत त्यातले दिलीप बापू धोत्रे आहेत. महेंद्र बाहुबलीने कब्जा घेतला आणि घुटना ठेवलेला
बोला की अमित साहेब, अमित साहेब जरा बोला, माईक द्या साहेबांना, माईक द्या,
हातीचा कुस्तीकड प्रेक्षकांच्या नजरात.
बोलू द्या जरा.
दिलीप बापू धोत्रे यांच्यासारख्या उमद्या तरुणाच्या जीवनावरती ढोबळे सरांनी काही लेखणी दिलेली आहे माझ्याकडं. राजसाहेब यांचे सुपुत्र आज बजरंग बलीच्या नाव नगरीमध्ये या भगवंताला आणि संताला भेटायला आलेले आहेत. दिलीप बापू धोत्रे मनसे नेते.
हा बोला madam.
हा, okay okay.
Okay okay okay.
सावलीसारखा जिगरबाज स्वामीनिष्ठ दिलीप बापू धोत्रे, आपला नेता, पंढरपुरात येऊन दामाजीच्या मनातलं ओळखणारा नेता, राजसाहेबांच्या नजरेवर काम करणारा नेता, आमदार होण्याआधी कामाची निपटणारा करणारा नेता असा बहुजन चेहरा दिलीप बापू धोत्रे.
टाळ्या वाजवा टाळ्या जरा. बहुजनांचा नेता मनसे नेते.
हजारो माननीय महाराष्ट्राचे नेते, या देशाचे नेते राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून हजारो मुलांना नोकऱ्या देण्याचं काम या दिलीप बापूंनी केलेलं आहे.
हो हो.
माझे बापूंना आणि ठाकरे साहेबांना विनंती आहे,
हो,
गरीबाची पोर आमची पैलवान आहे ते.
खालचा आशिष हुड्डा कमी लेखू नका. थंड डोक्यानं प्रतिस्पर्ध्याचं ऑपरेशन करणारा पैलवान आहे आणि वरचा बाहुबली तो जगाला आव्हान देणारा पैलवान आहे.
मध्ये येते का कुस्ती द्या.
हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. हो,
तूफान में तारों का घर नहीं बनता, घोड़े से बिना मुकंदर नहीं बनता.
करा की टाळ्या.
इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता, एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता.
निर्माण केलं दिलीप बापू. उद्याच्या येणाऱ्या कालखंडामध्ये हेच पैलवान क्रांती मोठी करतील. तुमच्या जडणघडणीमध्ये अनेक पैलवान सोबत असतील. ए वरती कशाला आलाय?
ए चढू नका वर, वर चढू नका, वर चढू नका, स्टेज पडणार नाही.
ए इथं कशाला आलाय वरती तुम्ही? ए
ए वर चढू नका, स्टेज पडणार नाही. ए उतरा खाली, खाली उतरा, बाकीचे बाकीचे खाली उतरा, खाली उतरा बाकीचे.
ए ए कशाला आले वर? ए
ए उतरा खाली, खाली उतरा, ए उतर.
ए दादा धोत्रे, ए कशाला आले वरती?
खाली उतरा, शांतता. धोत्रे सर आताच अजमेरची यात्रा करून आलेत आमचे बापू.
अहो दोन हजार मुस्लिम बांधवांना अजमेरला पाठवून
दोन हजार मुस्लिम बांधवाला अजमेरला नेऊन आणलं आणि कोरोना काळात रोज हजार माणसाला जेवण होतं.
उद्याच्या कालखंडामध्ये
रस्ते केले, मस्जिद केली, एक तरफ से दाढ़ी है, एक तरफ से सेंडी है, एक तरफ से लुंगी है, एक तरफ से धोती है, दोनों का धागा एक है.
हो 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 मशीन तापले आता. ज्याच्या बँकेत बँक बॅलन्स त्याचा चेक वटणार.
हा बरोबर.
हा फक्त ऐका, गोंधळ जास्त नको.
मशीन
विनंती आहे.
हो
आपण आठ दिवसात नोकरी मोसम घेऊ. गुल्या वस्ताद काय काय काळजी करू नका. या ठिकाणच्या सगळ्याच पोरांना काम देऊ.
धन्यवाद. बापूंच्या टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा एकदा. बापूंनी शब्द दिलाय.
अहो
बापू असं बोगस बोलत नसते. बापू दहा वर्षाला साड्या वाटतात. हे नेते आता इलेक्शन आल्यावर साड्या वाटते. बापू आमचे कायम साड्या वाटते. हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू असतोय, सगळे कार्यक्रम चालू असते. गोरगरिबाचा नेता आमचा बापू.
शबाश शबाश. हो महेंद्र गायकवाड सहाशे पाच अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवारचा त्याचा पट्टा. स्वर्गीय काकासाहेब गायकवाडाचा पुतण्या मंगळवेढ्याचा पैलवान विजय टाळे. बोलो बजरंगबली की जय, बोलो बजरंगबली की.
तालुक्याला
टोटल ग्रुप.
यांच्यातर्फे पाच.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी.